ढोरकीन गावाजवळ रस्त्याचं काम करत असताना शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या बाराशे मिलीमीटर व्यासच्या जलवाहिनीची जेसीबीचा धक्का लागून जलवाहिनी फुटली आहे आणि त्यामुळे रस्त्यावर पाण्याचं उंच फवारे उडू लागले. लाखो लिटर पाणी इथं वाया गेलं आहे.
ढोरकीन गावाजवळ सध्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाकडून रस्त्याचे काम सुरू आहे. सोमवारी जेसीबी मार्फत रस्त्याचे काम सुरू असताना जुन्या शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या बाराशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीला जेसीबीचा धक्का लागून फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचे उंच फवारे उडून रस्त्यावर पाणी वाहून गेले. अचानक रस्त्यावर पाण्याचे फवारे उडत असल्याने बग्याची गर्दी जमली होती, तर यामुळे महामार्गावरील वाहतूक देखील काही काळ ठप्प झाली होती. महानगरपालिकेच्या वतीने तात्काळ जलवाहिनी दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले. नवीन शंभर एम एल डी योजनेचे पंप सुद्धा बंद करण्यात आले असल्याने शहरातील जुन्या भागातील सर्व पाणीपुरवठा बंद पडला होता. यामुळे जुन्या भागात निर्जळीचा सामना नागरिकांना करावा लागलाय. शहरातील सिडको हडको परिसरात एक्सप्रेस लाईन वरून पाणी पुरवठा सुरू असून बाराशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनीचे दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सायंकाळपर्यंत अंतिम टप्प्यात सुरू असल्याची माहिती पाणी पुरवठा विभागाने दिली आहे.